आता वाऱ्याला लय पडलं बाबा बाहेर.
चालू कर की रे.
महाराज चौकात आहे. हो, तिथे शिवाजी महाराज चौकात आहे.
चंद्रकांत अशोक इंगळे. मी माझं शॉप आहे इंगळे बिल्डिंग कंपनी धाराशिवमध्ये. तरी माझ्या दुकानाला आग लागली सकाळी 7 वाजता. मला फोन आल्यानंतर बघितलं तर समजा जळून खाक झालं होतं. माझ्या शॉपमध्ये पाईप, मोटर, स्प्रिंकलरचे दुकान आहे माझे. तर मोटरी वगैरे पूर्ण जळून गेलेल्या आहेत त्या. जवळपास 40 ते 50 लाखाचं नुकसान झालेलं आहे माझं. तरी शासनाने काहीतरी मदत देण्यात यावी.
शासनाचे कर्मचारी आले होते का?
सकाळी कर्मचारी येऊन गेले शासनाचे, येऊन पाहणी करून त्यांनी पंचनामा करून फोटो काढून गेले.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही, नुकसान झाले तेवढी काहीतरी मदत भेटण्यात यावी.
काय काय नुकसान झालं?
पाईप, मोटरीचे समजा स्पेअर पार्ट गेले, ते मोटरी गेलेत, नवीन मोटरी जळाल्या त्या, फिटिंगचे मटेरियल गेले सारं, स्टार्टर, किटकेट, बोर्ड वगैरे.
कशामुळे आग लागली होती?
लाईटचे शॉर्ट सर्किट झालं असं म्हणणं आहे, पण मी नव्हतं बघितलेलं, पण शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे ते सारं.
अग्निशामक दल आलं होतं?
हा, अग्निशामक येऊन त्यांनी विझवले त्याचे. बरेच मोठी आग लागली होती, अग्निशामक विझवून गेले त्यांनी.
नाव आपलं?
चंद्रकांत अशोक इंगळे.
माझं नाव गोविंद श्रीराम मिनियार. माझ्या मुलाचं मेडिकल दुकान आहे. संतोष नाव आहे मुलाचं. मेडिकल कृष्णा मेडिकल स्टोअर आहे. शॉर्ट सर्किटनं आग लागली आहे, भयंकर नुकसान झालेलं आहे.
कशाचं दुकान होतं?
मेडिकलचं.
काय काय नुकसान झालं?
ऑल दुकानातलं पूर्ण माल जळालेला आहे. फर्निचर जळालेलं आहे, माल जळालेला आहे, फ्रीज, फर्निचर सगळं
मागणी काय शासनाकडे?
हा.
शासनाकडे मागणी काय तुमची?
मला नुकसान भरपाई मिळावी.
किती नुकसान झालंय?
20 एक लाखाच्या आसपास.